वर्ध्यातील पिंपळगावात वादळाचा तांडव, 15 गोठाण आणि 8 घरांची छतं उडाली आणि रस्त्यावर झाडं कोसळली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले असून हवालदिल होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मान्सूनपूर्व पावसासह वादळ वाऱ्याने समुद्रपूर तालुक्यातील पिंपळगावात तांडव घातला आणि पाहता पाहता गिरडकोरा मार्गावरील पिंपरी भागात रस्त्यावर झाडं कोसळली. पिंपळगावातील तब्बल 15 जनावरांच्या गोठ्याचे आणि 8 घरांच्या टिनाचे पत्रे उडाली. सुदैवाने कुठलीही अनुचित प्रकार घडला नाही. हनुमान मंदिरालगत शिवदास खडमाके यांच्या घरावर वडाच्या झाडाचा फांदा कोसळला. यावेळी घरातील सदस्य सुदैवाने बचावले, मात्र घराच्या छताचे नुकसान झाले. कवेलूचे छत कोसळल्याने जीवनोपयोगी साहित्याची नासाडी झाली. त्याचप्रमाणे अशोक घोडाम यांच्या घराचे छत कोसळून घरात बांधून असलेल्या गोठ्यातील शेळ्या छताखाली दबल्या, तर बाबाराव देवतडे यांच्या सिमेंट घराचं छत जुन्या कवेलू घरावर कोसळल्याने पूर्णतः घर जमीनदोस्त झाले.
म्हणजे ना संघ असे गुंडाळून दरवाजात घेऊन बसलो. मग जाची हेच नव्हती, दरवाजावर पूर्ण झाडं घरात येऊन घुसल्यावर कुठं जाणार आहे.
संध्याकाळच्या वेळेस 8 वाजता वारा धुवून आली, त्याच्याने टिनाचा ऊसाच्या पूर्ण उडून गेला. खत ओलं झालेला आहे आणि खाण्याचं अनाजसुद्धा त्याच्यात ओलं झालेलं आहे.
पिंपळगाव इथे काल वादळी वारा पाऊस आला, त्यामुळे पिंपळगावच्या रहिवाशाचे पुष्कळ काही नुकसान झालं आहे. तसेच जवळपास बैलाचा राहता कोठे जवळपास 10 तर अजून रायत्या घरी जवळपास 5 असे नुकसान झालेले आहे.
काल अति जास्त हवा असल्यामुळे शेतामध्ये दोन बंड्या जवळ असलेल्या एक बंडी उरपाटी झालेली आहे, चाकं वर आहे आणि पोलसुद्धा पडलेले आहे 5-7, तारं विहिरीवरती बंड्यावरती पडलेले आहे, बंड्याच्या टिना पण उडलेल्या आहे. जास्त प्रमाणात नुकसान झालं. जनावरे अंदर होते पण जनावरांना कसल्याही प्रकारे इजा झालेली नाही.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.